राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर महाडीबीटी या योजनेअंतर्गत कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि आता या पोर्टलमध्ये अपडेशन झालेलं आहे आणि या अपडेशनमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला या महाडीबीटीच्या पोर्टलवर कोणत्याही योजनेअंतर्गत जर लाभ मिळवायचा असेल तर हा फार्मर डिजिटल ID शिवाय आता लॉग इन सुद्धा करता येणार नाही. कारण ज्या शेतकऱ्यांनी या अगोदर नोंदणी केली असेल त्यांना सुद्धा डिजिटल फार्मर ID लागणार आहे. यानंतर कोणाला नवीन अर्ज करायचा असेल त्यांना सुद्धा डिजिटल फार्मर ID लागणार आहे. आपण या अगोदर नुसता आपला आधार नंबर टाकून OTP घेऊन लॉग इन करू शकत होतो किंवा युजर नेम पासवर्ड असेल तरी लॉग इन करू शकत होतो. मात्र आता यापुढे तसं होणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घ्यायचा त्याला फार्मर डिजिटल रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत जरी रजिस्ट्रेशन केलं नसेल तरी तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची एक काळजी घ्या रजिस्ट्रेशन करताना की तुमची जी काही जमीन असेल, तुमच्या गावात असेल किंवा दुसऱ्या गावाला असेल किंवा दुसऱ्या गटात असेल, कोणतीही जेवढी जमीन असेल तेवढी त्या डिजिटल फार्मर ID काढते वेळेस त्यामध्ये ॲड करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच वेळेत आपल्याला महाडीबीटीच्या योजनेचा लाभ मिळवता येणार आहे. आणि या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत त्या महाडीबीटीच्या पोर्टलवर जर तुम्ही गेले तर तुम्हाला मागील जे काही अर्ज केलेले आहेत ते सुद्धा अर्ज बघता येणार आहेत. त्या अर्जांचा सुद्धा यामध्ये विचार केला जाणार आहे. आणि नवीन जे अर्ज करायचे ते नवीन अर्ज करण्यासाठी मात्र डिजिटल फार्मर ID शिवाय गत्यंतर नाही. अशी ही महत्त्वाची माहिती होती. आता तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.